नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. फार प्राचीन काळापासून सुवर्ण किंवा सोनं हा एक वैभवाचा भाग भारतीय परंपरेमध्ये निश्चितपणे आहे. आज जगातही ज्या देशाकडे सुवर्ण सर्वाधिक जास्त तो देश आर्थिकदृष्ट्या बलशाली समजला जातो. भारतीयांना या सुवर्णाबद्दलचं आकर्षण अधिक राहिलेलं आहे. प्रत्येक घराचं वैभव हे त्याच्याकडे सोनं किती आहे यावर बघितलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. यातील महत्त्वाची बाब अशी आहे, स्त्रियांना हे सोनं अत्यंत प्रिय आहे. त्यासाठी शरीरावर वेगवेगळ्या प्रकारचे दागिने असावेत, दागिने घालावेत आणि तशी कृती करणाऱ्या अनेक स्त्रिया भारतामध्ये आहेत. एका गोष्टीकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. भारतीय परंपरेमध्ये असलेली स्त्री तिच्या शरीरावर कमीत कमी एक सोन्याचा छोटासा का होईना दागिना हृदयाच्या परिसरात आपल्याला आढळून येतो. त्याला मंगळसूत्र असं म्हणतात. स्त्री कितीही गरीब असली तरीही तिच्याकडे ही एक गोष्ट सुवर्णाची असतेच असते. ही केवळ परंपरा आहे असं नाही. सुवर्णाचा गळ्यामध्ये माळा असणं किंवा इतर दागिने असणं हे वैभवाची खूण असली तरीसुद्धा या परंपरा केवळ वैभवासाठी पाळल्या जातात असं नाही. आपण नेहमी पाहत आलो आहोत, भारतीय परंपरेमध्ये ज्या घटना, ज्या गोष्टी परंपरा अस्तित्वात आहेत आणि ज्या पाळल्या जातात त्याची अनेक कारणं असू शकतात. त्या अनेक कारणापैकी एक कारण निश्चितपणे त्या पाठीमागे आरोग्याच्या संदर्भाचे असते. आणि म्हणून या भारतीय संस्कृतीमध्ये ज्या काही परंपरा आहेत त्या परंपरांचा विचार करताना त्यात आरोग्याचा विचार जो आहे तो अधिक महत्त्वाचा आहे. कारण आपल्या सबंध आयुष्यामध्ये आरोग्य हेच सगळ्यात महत्त्वाचं असतं. सुवर्ण हे आयुर्वेदिक शास्त्रानुसार एक रसायन आहे. रसायन हा शब्द आयुर्वेदाचा पारिभाषिक शब्द आहे. रसायन शब्दाचा अर्थ जे शरीरातील सर्व घटकांना बलकारक असून जे व्याधींचा नाश करतात अशा द्रव्याला रसायन असं म्हणतात. तेव्हा सोनं हे एक रसायन आहे, म्हणून रसायनाचे गुण आपोआपच शरीराला सुवर्णामुळे प्राप्त होऊ शकतात. कदाचित कुणी अशी शंका घेईल किंवा उपस्थित करेल की सुवर्ण शरीरावरती धारण केल्याने म्हणजे त्याचे दागिने वापरल्याने त्याचा उपयोग होतो, हे काही पटत नाही.
केवळ त्याच्या स्पर्शाने आरोग्य निर्माण होतं असं वाटत नाही, असं अनेकांचं मत असू शकतं. त्याचं निराकरणासाठी एक छोटंसं उदाहरण आपण बघूया. जर कानामध्ये सोन्याच्या ऐवजी दुसऱ्या धातूचे दागिने परिधान केलेत तर अनेक स्त्रियांना तो कान पिकतो किंवा त्यात पूय निर्मिती होऊ शकते. अगदी बोटामध्ये जर तांब्याची अंगठी घातली तर त्या बोटावरती एक निळसर रंगाचा वर्ण तयार होतो. हा केवळ स्पर्शाने होतो हे लक्षात घेतलं पाहिजे. हे जर केवळ स्पर्शाने होत असेल तर ज्या धातूमध्ये जे गुणधर्म आहेत त्या गुणधर्मानुसार त्याचा शरीरावर चांगला किंवा वाईट परिणाम होणार हे उघड आहे. सुवर्ण अंगावर धारण केलेल्या सुवर्णाचे जे काही चांगले गुण आहेत तेही आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्राप्त होऊ शकतात हे स्पष्ट आहे. शरीरावर हृदयाच्या जवळपास सुवर्णाचा अलंकार असल्याने त्याचा परिणाम हृदयावर होतो, हृदयाला बल प्राप्त होतं. कारण सुवर्ण हे आयुर्वेद शास्त्रानुसार हृदयाला बलकारक आणि हितकारक आहे असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे म्हणून सरासरीचा विचार केला तर भारतीय स्त्रियांना हृदरोगाचे प्रमाण तुलनेने कमी आहे. आणि त्यावरून ही गोष्ट निश्चित होते की सुवर्ण हे आरोग्याला आणि मनाच्या दृष्टीने स्त्रियांना हे अत्यंत महत्त्वाचं आणि हितकारक आहे. आयुर्वेद शास्त्रानुसार हृदयाच्या ठिकाणी मन राहतं असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आधुनिक विज्ञानामध्ये मनाला फारसं स्थानच नाही, परंतु आयुर्वेद शास्त्रामध्ये आणि सुवर्ण हे मनाला आनंद देणारा आहे म्हणून सुवर्णाचं धारण हा हृदयाच्या भागामध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. हृदयाच्या ठिकाणी मन आहे, त्यासाठी एक उदाहरण आपल्याला घेता येईल. जर एखादा मानसिक आघात झाला किंवा अचानक मोठा आवाज आला तर हृदयाच्या ठिकाणी धस्स होतं आणि त्याचं कारण तिथे मन असतं हे आहे. कारण धस्स होणं हे आपल्या मनाची प्रवृत्ती आहे आणि तिचे स्थान हृदयाच्या ठिकाणी असल्यामुळे ही गोष्ट घडून येते. सुवर्णाचे शरीरावर आजारासाठी जे गुणधर्म दिले आहेत ते आपण आता बघूयात. त्यामध्ये प्रामुख्याने सुवर्ण शीत आहे, बलकारक आहे, रसायन आहे, तुरट रसाचं आहे आणि त्याचा मधुर परिणाम शरीरावर होतो. शरीराचं बृहण करणारा आहे, नेत्राला हितकारक आहे, शरीराची कांती वाढवणारा आहे, वाणी शुद्ध करणारा आहे. श्वास, कास, क्षय, प्रमेह, ग्रहणी, अतिसार, ज्वर इत्यादी रोगामध्ये त्याचा निश्चितपणे उपयोग होतो.
त्यामुळे या आणि अशा प्रकारच्या आजारासाठी सुवर्णाचा उपयोग आयुर्वेदाने मोठ्या प्रमाणात केलेला आहे. त्यासाठी अर्थात सुवर्ण भस्म वापरलं जातं आणि या सुवर्ण भस्माच्या अनुषंगाने ज्या व्याधीमध्ये त्याची आवश्यकता असते त्या व्याधीमधल्या कल्पांमध्ये सुवर्ण भस्म टाकून त्याची योजना केलेली असते आणि त्यामुळे या आजारांना चांगल्या प्रकारचा फायदा होतो. त्यातलं एक प्रमुख कारण आपण रसायन म्हणून पाहिलं आणि हृदयाला हितकर म्हणून पाहिलं, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शुद्ध सोन्याचं अल्पमात्रेमध्ये सेवन करण्यात आलं तर त्याचं भस्म न करताही वापरल्याने काहीही हरकत नाही. त्यासाठी म्हणून बलकारक आणि सर्व देहाला रसायनाचे उपयुक्त गुण यावेत म्हणून सुवर्णसिद्ध जल म्हणजे शुद्ध सोन्याचा एखादा भाग उकळत्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी थंड करून घ्यावे तर सुवर्णाचे गुण केवळ त्याच्या स्पर्शाने त्या पाण्यामध्ये येतात. याशिवाय दुसरा प्रयोग म्हणजे सुवर्णसिद्ध दुग्ध. उकळणाऱ्या दुधामध्ये सुवर्णाचा शुद्ध सोन्याचा एखादा तुकडा टाकून ते उकळून घेतलं तर त्यामध्ये केवळ त्याच्या उकळताना त्या स्पर्शाने सुवर्णाचे गुणधर्म येतात आणि त्याचा फायदा आपल्या सबंध शरीराला होतो, ही वस्तुस्थिती आहे. अनेक वेळा चांगल्या प्रकारे सिद्ध झालेली ही गोष्ट आहे. तेव्हा सुवर्ण हे केवळ सौंदर्याचा भाग नसून तो आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपकारक आहे असं आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला बहुधा माहीत असलेल्या सुवर्ण शब्दाने युक्त असलेल्या सुवर्ण सुतशेखर, सुवर्ण मालिनी वसंत, वसंत कुसुमाकर इत्यादी कल्पना यामध्ये सुवर्णाचा उपयोग केलेला असतो आणि हे कल्प खरोखरच महागडे असले तरीसुद्धा ते शरीराला अत्यंत उपकारक आहे, हे सिद्ध झालेलं आहे. आणि सुवर्ण भस्म आज सुवर्णाची जी किंमत आहे त्याचं भस्म करण्याची प्रक्रिया तेवढीच मोठी आहे आणि ती प्रक्रिया केली तर आजच्या सुवर्णाच्या ज्या किमती आहेत त्या किमतीपेक्षा सुवर्ण भस्माची किंमत अधिक होते हेही उघड आहे. असं हे सुवर्ण नित्य सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरावर असणार म्हणून पुरुषांनाही दागदागिने असतात, त्यामध्ये सुवर्णाचे दागिने निश्चितच असतात. अगदी मुलांना कानामध्ये बाळी म्हणतात ती सुद्धा सुवर्णाची घालण्याची पद्धत आहे. त्या सुवर्णाचे फायदे अगदी स्मरणशक्ती, बुद्धीपर्यंत सर्व प्रकारचे होत असतात. हे सुवर्णाचे चांगले फायदे भारतीय संस्कृतीमध्ये या अनुषंगाने आलेल्या परंपरा सहजपणे अगदी सुवर्ण सुवर्णवर्धक असलं तरीसुद्धा त्याच्यापासून आरोग्याचे फायदे व्हावेत अशा प्रकारची योजना करण्यात आलेली आहे. आणि म्हणून सौंदर्यासाठी, मनासाठी, हृदयासाठी आणि शरीराच्या इतर सगळ्या घटकांसाठी सुवर्ण हे स्त्रियांच्या अतिशय प्रिय अशा भागामध्ये येतं. एवढ्या गोष्टी एकाच पदार्थाने घडून येतात. ही किमया भारतीय संस्कृतीतून योजनाबद्ध केलेली असते. स्त्रियांनी सोन्याचा आग्रह धरल्यास पुरुषांनी माझ्यावर राग काढू नये. कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.